वाढदिवस साजरा करण्यासाठी व्यापाऱ्याला लुटले, चारही लुटारूंना चंदनझिरा पोलिसांनी चोवीस तासात केले जेरबंद. नवीन वर्ष आणि मित्राच्या वाढदिवसासाठी स्कूटीवरून घराकडे जाणाऱ्या व्यापाऱ्याला श्रीकृष्ण रुक्मिणी नगरच्या कॉर्नरवर हॉटेल फन समोर चाकूचा धाक दाखवून मारहाण करून बारा हजार रुपयाला लुटणाऱ्या चौघा जणांना चंदनझिरा पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात जेरबंद केलंय. या आरोपितांना आज रविवारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. शहरातील नवीन मोंढा भागातील द्वारकानगर येथील बारा पिंपराळे आणि दीपक भगवान निर्मल या दोघा तरुणांचा वाढदिवस होता. मात्र वाढदिवस साजरा करण्यासाठी मित्राकडे पैसेच नसल्यानं या दोघांसह अजय बबन पवार आणि विशाल धुराजी हिवाळे या चौघा जणांनी पार्टी साजरी करण्यासाठी वाटामारी करण्याचं ठरवले. त्याचवेळी श्रीकृष्ण रुक्मिणी नगर येथील व्यापारी निलेश अग्रवाल हे रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास स्कूटीवरून घराकडे जात असताना फन हॉटेल समोर या चौघा जणांच्या टोळक्यानं निलेश अग्रवाल यांना चाकूचा धाक दाखवून मारहाण केली. त्यांच्याकडून रोख बारा हजार रुपये बळजबरीनं हिसकावून वाढदिवस साजरा केला. मात्र चंदनझिरा पोलिसांनी या चौघांची नशा उतरण्या अगोदरच चंदनझिरा पोलिसांनी बेड्या ठोकल्याची माहिती पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी दिली आहे. मौजमजा करण्यासाठी लूटमार. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mansukh Betal, police head constable Prashant Deshmukh, Krishna Tange, Ashok Jadhav, Abhijit Waykos, Ravi Deshmukh, Samadhan Ugale, Rajendra Pawar, police constable Gajanan Kakade, Deepak Dehangal यांनी केली आहे.
अ, दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी रात्री अ, साडे अकरा वाजेच्या सुमारास श्री निलेश अशोक अग्रवाल, राहणार श्री विठ्ठल श्रीकृष्ण रुक्मिणी नगर, हे एम आय डी सीमधून त्यांचं कामकाज आटोपून अ, श्रीकृष्ण रु- रुक्मिणी नगरमध्ये घरी जात असताना रात्री अंदाजे साडे अकरा वाजेच्या सुमारास अ, हे जे आरोपी आहेत, अ, त्यांचं नाव आहे बघा बाळा जगन्नाथ पिंपराळे, दीपक भगवान निर्मळ, अजय बबन पवार, विशाल धुराजी हिवराळे या आरोपींनी त्यांना अं, मोंढा रोड श्रीकृष्ण रुक्मिणीनगर या टी पॉईंटवर, टर्निंग पॉईंटवर अ, अडवून अ, त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या खिशातील बारा हजार रुपये जबरदस्त जबरदस्त हिसकून घेतले आणि अशा पद्धतीने त्यांनी फिर्याद दिली होती. त्यावरून आम्ही सदरचा गुन्हा दाखल करून अ, तपास हेड कॉन्स्टेबल अ, जाधव यांनी केला आणि त्यानंतर आम्ही अ, इतर तांत्रिक पुरावे आणि गुप्त बा बातमीदार नेमून सदरचा गुन्हा उघड केला आणि या आरोपींना, चारही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून दोन मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि अजून तपास सुरू आहे. त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे.